जेवढी उमेदवारांची संख्या जयंत पाटलांच्या विरोधामध्ये वाढेल तेवढा जयंत पाटलांचा फायदा होत जाणार. जयंत पाटलांनी बेरजेचं राजकारण केल्यामुळे त्यांच्याकडे एक कार्यकर्त्यांचं प्रचंड अशा प्रकारचं मोहोळ आहे. यावेळेला जयंत पाटील हे मुख्यमंत्रीपदाचे प्रबळ दावेदार असतात. विश्वजित कदमांच्या बाबतीत सुद्धा ते मुख्यमंत्रीपदाचे प्रबळ दावेदार आहेत. तर इस्लामपुरातलं शिवसेनेचं जे युनिट आहे ते प्रामुख्याने एकनाथराव शिंदे गटांच्याकडे आहे. प्रत्यक्ष निवडणूक घोषित होण्यापूर्वीच आमच्या तालुक्यामध्ये निवडणूक सुरू असल्यासारखं वातावरण आहे सर.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आजचा हायपर लोकलचा विषय आहे इस्लामपूर वाळवा हा मतदारसंघ आहे, विधानसभा मतदारसंघ आहे, त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. आणि या चर्चेसाठी आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार, ज्येष्ठ राजकीय विश्लेषक प्राध्यापक डॉक्टर संजय थोरात. सर स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
सर, इस्लामपूरची ओळख अख्खा मसूर साठी ओळखला जातो इस्लामपूर. एन एच फोर वरनं येताना आपल्या सगळ्यांना दिसतंच की इथे अख्खा मसूर आहे, मसूरा पण म्हणतात इथले स्थानिक लोक. पण त्याचबरोबर जयंत पाटलांचं गाव या नावाने सुद्धा इस्लामपूरची ओळख आहे. आणि आता विधानसभा आली म्हटल्यानंतर जयंत पाटलांची ताकद कशी आहे आता इथे? विद्यमान आमदारही आहेत ते, पण सांगली लोकसभेच्या निमित्ताने बरीच खलबत झाली होती, बऱ्याच गोष्टी हलल्या होत्या, पण आता इस्लामपूरची विधानसभा पण तोंडावर येऊन ठेपली. काय वारं वाहते इस्लामपूरमध्ये?
तर islampur विधानसभा मतदारसंघ आहे. तुम्ही आत्ताच सांगितलं की अख्खा मसूर ही इस्लामपूरची बाहेर ओळख आहे.
हम्म
तसंच इस्लामपूरचा विधानसभा मतदारसंघ हा जयंत पाटलांचा मतदारसंघ अशी त्याची बाहेर ओळख आहे. आता हा जो इस्लामपूर मतदारसंघ आहे त्याचं मूळ नाव वाळवा विधानसभा मतदारसंघ असं होतं. पण दोन हजार आठ साली, कारण वाळवा तालुक्याची अवस्था अशी आहे की क्रांतीवीर नागनाथ नायकवडींचं जे गाव आहे वाळवा, ते नाव तालुक्याला आहे, पण तालुका पातळीवरची शासकीय कार्यालय जी आहेत सगळी, म्हणजे प्रांत कार्यालय, तहसीलदार कार्यालय, ही सगळी इस्लामपूरला आहेत.
हम्म हम्म
त्यामुळे दोन हजार आठ साली ह्या मतदारसंघाचं नाव इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ असं झालं. आणि या मतदारसंघामध्ये जयंत पाटीलांनी विधानसभेला निवडून येण्याची सप्तपदी पूर्ण केलेली आहे.
हो.
सलग सात वेळा आलेले आहेत. म्हणजे मुळात त्यांचं नाव जयंत का ठेवलं, तर ज्येष्ठ कार्यकर्ते तालुक्यातले असे कथा सांगतात की एकोणीसशे बासष्ट साली राजाराम बापू विधानसभेवरती निवडून आले आणि त्याच वेळा जयंत पाटलांचा जन्म झाला आणि त्यामुळे मग त्यांनी मुलाचं नाव जयंत असं ठेवलं.
हम्म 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 अच्छा.
पण तेव्हापासून त्यांचं गेल्या सात विधानसभा मतदारसंघ सात वेळच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या यशाची कमान ही सातत्यानं चढती आहे.
हम्म
आता ती का चढती आहे, तर एक तर त्यांच्या नेतृत्वाखाली चालू असणारा साखर कारखाना असेल, दूध संघ असेल, शिक्षण संस्था असेल, ह्या सगळ्या संस्थांचा कारभार भक्कमपणे आणि सक्षमपणे सुरू आहे.
हम्म
आणि त्याचबरोबर अगोदर राजाराम बापूंच्या बरोबर असलेले आणि नंतर जयंत पाटलांच्या बरोबर आलेले, आणि तिसरा मुद्दा म्हणजे जयंत पाटलांनी बेरजेचं राजकारण केल्यामुळे त्यांच्याकडे एक कार्यकर्त्यांचं प्रचंड अशा प्रकारचं मोहोळ आहे, गावनिहाय.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे ही संघटित ताकद जी आहे ती त्यांना कायम विजयापर्यंत नेऊ. शिवाय त्यांची प्रतिमा ही सभ्य सुसंस्कृत नेते म्हणून चांगली आहे.
हम्म, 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 हम्म.
त्यामुळे प्रत्येक निवडणुकीच्या वेळेला जयंत पाटील, ह्याच्या अगोदर तर असा प्रश्न असायचा की जयंत पाटलांच्या विरोध विरोधामध्ये उमेदवार कोण? अर्थात केंद्रात आणि राज्यात सत्तेत बदल झाल्यामुळे ह्यावेळा तशी काही परिस्थिती नाही.
हम्म.
ह्यावेळेला त्यांच्याविरुद्ध निवडणूक लढवायला चिकारजण इच्छुक आहे, म्हणजे युतीमधनं.
अच्छा.
त्यामुळे पण कसं आहे, जयंत पाटलांचा एक प्लस पॉईंट असा आहे की ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली, महा महाविकास आघाडीचे खासदार जास्त निवडणारे हा नंतरचा भाग आहे. पण एक काळ असा होता की बहुतेक सगळे प्रमुख नेते अजितदादांच्या बरोबर गेले होते, पण त्याही वेळेला जयंत पाटलांनी शरद पवारांच्या बरोबर निष्ठेनं राहिले आणि त्यामुळे त्यांच्या जे समर्थक कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये ह्यावेळेला अशी लोकभावना आहे की यावेळेला jayant patil हे राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत मुख्यमंत्रीपदाचे प्रबळ दावेदार असतील.
हो, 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 हो. थांबा. हां. हम्म, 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 हम्म.
अर्थात स्वतः jayant patil ह्याविषयी काही प्रतिक्रिया व्यक्त करत नाहीत.
हम्म.
कुणी विषय काढला तर त्यांना परिस्थितीचा अंदाज असल्यामुळे स्मितहास्य करून स्मितहास्य करून तो विषय बाजूला ढकलतात.
ते बोलत नाहीत काय? सोडून देतात.
पण या क्षणी तरी म्हणजे दोन हजार चोवीसच्या विधानसभे निवडणुकीसाठी महाविकास आघाडीतनं उमेदवार जयंत पाटीलच असतील.
हम्म.
अर्थात त्यांचे जे स्पर्धक, ज्याला आपण सहकारी पक्ष म्हणू महाविकास आघाडीतले, तर आता कोण आहे महाविकास आघाडीमध्ये सहकारी पक्ष?
हां.
तर एक congress आहे.
congress आहे.
तर या काँग्रेसमध्ये बोरगावचे जितेंद्र लक्ष्मण पाटील यांनी काँग्रेसकडे उमेदवारी मागितलेली आहे. दुसऱ्या महिला उमेदवार आहेत ॲडव्होकेट मनीषा रोटे, त्यांनी काँग्रेसकडे उमेदवारी मागितलेली आहे. अर्थात जितेंद्र पाटलांनी यापूर्वी जयंत पाटलांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवलेली होती.
हम्म, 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 हम्म.
दुसरा मित्रपक्ष जो आहे उद्धव ठाकरे शिवसेना गट, त्यातूनही नगरसेवक शकील सय्यद यांनी पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे.
उद्धव ठाकरे शिवसेना. हम्म.
पण ही स्पर्धा असली तरी उमेदवारी ही islampur विधानसभा मतदारसंघातली जयंत पाटलांनाच मिळणार हे स्वयंस्पष्ट आहे.
हम्म, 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 हम्म.
आणि जाता जाता तुम्ही शेवटचा मुद्दा सांगितला होता की सांगली लोकसभा निवडणुकीचा इकडे काय परिणाम होईल, तर त्याचा परिणाम तर निश्चित होणार, कारण जयंत पाटलांची ओळख ही बेरजेचं राजकारण करणारे नेते असे आहे.
हम्म. बिलकुल.
पण सांगलीमध्ये विशाल पाटलांना डावलून चंद्रहार पाटलांची उमेदवारी पुढे आणण्याच्या पाठीमागे jayant patil आहेत असे त्यांच्यावरती सातत्यानं आरोप झाले.
हम्म. हो, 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 हो.
अर्थात जयंत पाटलांनी ह्याचा वारंवार खुलासाही केला की हा माझा निर्णय नाही, तो उद्धव ठाकरेंचा निर्णय आहे. पण त्यामुळे खास करून काँग्रेसचे जे नेते आहेत खासदार vishal patil आणि vishwajit kadam. Vishwajit कदमांच्या बाबतीत सुद्धा ते मुख्यमंत्रीपदाचे प्रबळ दावेदार आहेत अशी त्यांच्या समर्थकांच्या मध्ये चर्चा आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि सांगलीच्या लगत असणारा डिग्रज मंडल नावाचा जो भाग आहे तो ह्या islampur विधानसभा मतदारसंघामध्ये आहे आणि तिथे ह्या congress च्या नेत्यांचे समर्थक बऱ्यापैकी आहेत.
हम्म. येतो. बरोबर. हम्म.
त्यामुळे काय झालं, आपल्याकडे व्यासपीठावरती एक भूमिका आणि व्यवहारात दुसरी भूमिका ही नेते सहजासहजी घेऊ शकतात.
<laughs>
त्यामुळे congress च्या नेत्यांचं वास्तवात कितपत सहकार्य राहील हे सांगता येणार नाही.
अ, सर, आपण महाविकास आघाडीकडनं कोण कोण इच्छुक आहे? जयंत पाटलां, अर्थात जयंत पाटलांची उमेदवारी जरी आपण गृहीत धरत असलो तरी इच्छुक जण बरेच असतात, त्याबद्दल तर तुम्ही सांगितलं. पण त्यांच्या विरोधात महायुतीकडनं कोण चेहरे असू शकतात, संभाव्य चेहरे असू शकतात या निवडणुकीसाठी?
हां, आता कसं झालंय की मी पूर्वी जयंत पाटलांच्या विरोधात उमेदवार कोण अशी उत्सुकता असायची, पण आता महायुतीमध्ये देखील इच्छुकांची मांदियाळीच आहे.
हम्म.
म्हणजे मी उभा राहायला इच्छुक आहे, कारण महायुतीमध्ये आपल्याला माहिती आहे की राज्य पातळीवरती तीन घटक पक्ष आहेत. एक भारतीय जनता पक्ष आहे, दुसरं शिवसेना उद्धव ठाकरे गट हा पण त्यांचा मित्रपक्ष आहे आणि शिवसेना शिंदे गट.
शिवसेना शिंदे गट.
तर ह्या तिन्ही गटाकडं ह्या मतदारसंघामध्ये लढायला इच्छुक आहेत. म्हणजे भारतीय जनता पक्षाचे nishikant patil हे पूर्वी इस्लामपूरमध्ये निवडणूक झाली त्यावेळेला सर्व विरोधकांच्या वतीनं एक चेहरा म्हणून ते उभा राहिले, त्यावेळेला ते नगराध्यक्ष झाले होते आणि त्यांनी गेली पाच वर्ष ह्या मतदारसंघामध्ये आपण निवडणूक लढवायची आहे असं गृहीत धरून संपर्क मोहीम राबवली आहे.
चेहरा, हा. हम्म, हम्म, हम्म.
प्रत्यक्षात आत्ता त्यांनी प्रचार सुरू केलेला आहे म्हणजे ह्या मतदारसंघामध्ये.
हम्म.
कारण चंद्रशेखर बावनकुळेंनी इस्लामपुरात आल्यावर निशिकांत दादांची उमेदवारी घोषित केलेली आहे की भारतीय जनता पक्ष आमचे ते उमेदवार असतील, पण त्यांनासुद्धा उमेदवारी सहजासहजी मिळेलच अशी ह्या क्षणी खात्री देता येत नाही. कारण का, तर भारतीय जनता पक्षाचे दुसरे एक नेते आहेत राहुल महाडिक म्हणून, ते नानासाहेब महाडिकांचे चिरंजीव, ते एक शिक्षण संस्था चालवतात, पतसंस्था चालवतात, इस्लामपुरात त्यांचा संपर्क आहे.
अच्छा. हम्म, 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 हम्म.
आणि जसं सम्राट महाडिक शिराळा मतदारसंघामध्ये इच्छुक आहेत, तसंच islampur मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं राहुल महाडिक हे इच्छुक आहेत. त्याचबरोबर प्रांतिक पातळीवरच्या नेत्यांच्या सतत संपर्कात असलेले nishikant पाटलांचे जे एक चुलत बंधू आहेत विक्रम पाटील, त्यांना भाऊ म्हणतो आम्ही, तर ते विक्रम पाटील पण भारतीय जनता पक्षाकडं इच्छुक आहेत.
हम्म. हम्म. अच्छा.
म्हणजे उमेदवारी मिळवण्यासाठी निशिकांत दादांना मित्रपक्षांच्या अगोदर भारतीय जनता पक्षामध्ये ह्या दोघांच्याशी स्पर्धा करावी लागेल.
घरातल्यांचेच आहे. हम्म, हम्म, हम्म.
त्यानंतर शिवसेना एकनाथराव शिंदे गटाचे जे प्रमुख आहेत जिल्ह्याचे आनंदराव पवार म्हणून, त्याला बापू म्हणतात इथं, तर ते आनंदराव पवार पण हे एकनाथराव शिंदे शिवसेना गटाकडे इच्छुक आहेत.
हां. हां.
कारण कसं आहे, गेल्या वेळेला विरोधातली ही जागा शिवसेनेने लढवलेली होती.
हो.
आता शिवसेना विभागल्यानंतर इस्लामपुरातलं शिवसेनेचं जे युनिट आहे ते प्रामुख्याने एकनाथराव शिंदे गटांच्याकडे आहे. त्यामुळे त्या गटातून आनंदराव पवार बापू हे नगरसेवक जसे इच्छुक आहेत, तसंच वाळव्याचे गौरव नायकवडी जे आहेत ते पण ह्या शिवसेना शिंदे गटाकडं इच्छुक आहेत.
हं. उंच.
म्हणजे बघा, मित्रपक्षामध्ये तिकीट मागताना भारतीय जनता पक्षामध्ये तिघंजण इच्छुक आहेत.
हं, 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 हं.
त्यानंतर एकनाथराव शिंदेंची शिवसेना आहे, त्यामध्ये गौरव नायकवडी आणि आनंदराव पवार बापू हे दोन इच्छुक आहेत आणि भारतीय जनता पक्षामध्ये हे तिघंजण इच्छुक आहेत.
हं, हं, हं.
आता तिसरा जो गट आहे तो राष्ट्रवादी अजित पवार गट, त्याचं ते अजितदादांचेच नातेवाईक केदार पाटील म्हणून आहेत, ते किती व्यवसाय हॉटेल व्यावसायिक आहेत आणि त्यांचा गट इथे सक्रिय आहे.
अजित पवार गट. हां. हं, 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 हं.
इच्छुकाचं नाव अजून काही पुढे आलेलं नाही, पण त्यांचा निर्णय शक्यतो युतीचा एकत्रित जो निर्णय होईल त्याच्या बाजून ते राहतील असं आहे.
अच्छा.
त्यामुळे एक काय आहे की शेवटी निवडणूक हा प्रकार असा आहे की मतदारांना कधीच गृहीत धरता येत नाही. त्यामुळे ट्वेंटी ट्वेंटी मॅच किंवा वन डे मॅचसारखं अजून निवडणुकीला तसे दोन तीन महिने अवकाश आहे.
अगदी. हो. हं.
पण इथली निवडणूक वेगवेगळ्या म्हणजे महाविकास आघाडी आणि युती ह्या दोन्ही प्रमुख आघाड्यामधले अंतर्गत मतभेद, आपल्या नेतृत्वाचा स्वतःचा आग्रह, यामुळे खरं तरी आता निवडणूक जरी लांब असली तरी बहुतेक सगळ्यांनी प्रचार सुरू केलेला आहे.
हं, हं, हं. हं.
म्हणजे उदाहरणार्थ जयंत पाटलांचे चिरंजीव प्रतीक पाटील ते राजाराम बापू कारखान्याचे अध्यक्ष आहेत.
हो, हो, हो. हो.
जयंत पाटील राज्यभर फिरत असले तरी ते सतत कार्यक्रमामध्ये ते व्यस्त आहेत. तीच अवस्था विरोधकांची आहे, त्यांनी संपर्कामध्ये वाढ केली आहे.
हं.
म्हणजे प्रत्यक्ष निवडणूक घोषित होण्यापूर्वीच आमच्या तालुक्यामध्ये निवडणूक सुरू असल्यासारखं वातावरण आहे सध्या.
अच्छा, अच्छा. ज्या ज्यावेळी तिरंगी लढत होते त्या त्यावेळी जयंत पाटलांना थेट फायदा होतो. आता अशी परिस्थिती आहे महायुतीमध्ये, म्हणजे अनेक मित्रपक्ष एकत्र येऊन निवडणुका लढवतात, त्यामुळे नाराजी असणार, अ, कुणीतरी अपक्ष उभं राहणार अ, तिथे.
हो
म्हणजे सांगली लोकसभेत तर आपण बघितलंच की महाविकास आघाडीमध्ये काय अ, गडबड झाली आणि अ, vishal patil अपक्ष म्हणून निवडून आले. हे सगळं आपल्याला सांग नजीकचाच अ, भूतकाळ आहे हा. आणि आता विधानसभेला सुद्धा अशा गोष्टी घडू शकतात. एक वेळ आता महाविकास आघाडीऐवजी महायुती हे चित्र इथे दिसू शकतं. तर समजा तिरंगी लढत झाली तर त्याचा फायदा जयंत पाटलांना होईल की दुरंगी लढतीचा फायदा जयंत पाटलांना होईल?
उमेदवारीसाठी जयंत पाटलांना फारशी स्पर्धा नाही.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे बरोबरचे जे सहकारी पक्ष आहेत ते कितपत मदत करतील हा नंतरचा प्रश्न आहे. कारण ह्या उद्धव ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अभिजित पाटील म्हणून आहेत, त्या अभिजित पाटलांनी पण पूर्वी एकदा जयंत पाटलांच्या विरोधात निवडणूक लढवली लढवलेली होती.
हम्म. हम्म.
त्यामुळे मित्रपक्षांचं काही असलं तरी महाविकास आघाडीमार्फत उमेदवारी ही जयंत पाटलांनाच मिळणार हे अगदी स्पष्ट आहे.
हम्म, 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 हम्म.
आता उमेदवारीबद्दलचे वाद जास्त कुठं आहेत तर ते महायुतीमध्ये आहेत.
आणि महायुतीमध्ये कसं आहे की भारतीय जनता पक्षामध्ये मी सांगितल्याप्रमाणे तीन इच्छुक आहेत, शिवसेनेमध्ये दोन इच्छुक आहेत.
हो.
ह्या पाच जणांच्या मध्ये तीव्र स्पर्धा आहे आणि हे जे पाचही इच्छुक आहेत म्हणजे ह्या nishikant patil विरोधी गटामध्ये एक आमदार सदाभाऊ खोतच विरोधकांचं नेतृत्व प्रत्यक्षरित्या करत आहेत.
हम्म. हो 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 हो.
त्यामुळे उमेदवारीसाठी हेच एकमेकाला स्पीड ब्रेकर बनून राहिलेत. त्यामुळे ह्यांचे मतभेद मिटवून एकास एक लढत करणं हे जे विरोधकांचं स्वप्न आहे ते प्रदेश पातळीवरचे त्यांचे जे नेते आहेत म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस अशा प्रदेश पातळीवरचे नेतृत्वानं लक्ष घालून चर्चा करून यामध्ये मतभेद मिटवले तर संपतील.
हम्म हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म.
अन्यथा जेवढी उमेदवारांची संख्या जयंत पाटलांच्या विरोधामध्ये वाढेल तेवढा जयंत पाटलांचा फायदा होत जाणार, ही उघड बाब आहे.
ओके. पण islampurचं राजकारण आणि सांगलीचं राजकारण असे पायात पाय एकमेकांच्या आहेत अशी परिस्थिती आहे. कारण का जयंत पाटलांचा प्रभाव सांगलीमध्येही पडतो आणि या भागातही पडतो. तर ओव्हरऑल सांगलीवर पण एक ओव्हरव्ह्यू घ्यावा असा मला वाटतो विधानसभेच्या पार्श्वभूमीवर. सांगली जिल्ह्यात नेमकी काय परिस्थिती आहे आता?
सांगली जिल्ह्यामध्ये कसं आहे की सांगली जिल्ह्यामध्ये दहा तालुके आहेत.
हम्म.
पूर्वी हा जो सांगली जिल्हा आहे हा सातारा जिल्ह्याचा भाग होता, म्हणजे दक्षिण सातारा आणि उत्तर सातारा.
हम्म.
तर त्यापैकी दक्षिण साताऱ्याचं नामकरण पुढे सांगली जिल्हा असं झालं. इथं दहा तालुके आहेत, पण हा जो जिल्हा आहे हा लोकसभेसाठी आणि विधानसभेसाठी विभागला गेला आहे.
विभागला गेला. हो.
म्हणजे कसं की लोकसभेसाठी ह्यातले वाळवा शिराळा हे दोन तालुके हातकणंगले मतदारसंघामध्ये आहेत आणि उर्वरित तालुके सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत.
लोकसभा.
तर ह्या जिल्ह्याभराच्या राजकारणामध्ये जयंत पाटील सतरा अठरा वर्षे मंत्री होते आणि त्या काळामध्ये त्यांनी बेरजेच्या राजकारणामुळे पहिल्यांदा सांगली जिल्ह्याच्या राजकीय निर्णयांचं केंद्र वसंतदादांच्या रूपाने जे सांगलीत होतं ते islampurला खेचून आणण्यामध्ये जयंत पाटलांना यश आलेलं होतं. पण आता परिस्थिती थोडी कशी बदललेली आहे की राज्यात आणि केंद्रात ते सत्तेत नाहीत.
हम्म. हो.
त्यामुळे राष्ट्रवादीमध्ये पूर्वी ज्या पद्धतीनं आवक सुरू असायची इन्कमिंग, ते इन्कमिंग तसं जवळपास बंद आहे आत्ता, म्हणजे ह्या ह्याच्यामध्ये.
इन्कमिंग. हम्म हम्म.
आणि त्या खास करून विशाल पाटलांच्या उमेदवारीमुळे congress आणि जयंत पाटील ह्यांच्यामध्ये जो संघर्ष झाला त्या संघर्षाचा परिणाम तर जिल्हाभरातल्या निवडणुकीत होणार यात काही शंका नाही. आता स्ट्रेंथ कशी आहे की राष्ट्रवादीचे आमदार जयंत पाटील islampurला आहेत, शिराळ्यामध्ये एक मानसिंगराव नाईक आहेत, तर तासगावला आराराबांच्या मंडळी सुमनताई पाटील हे तीन आमदार आहेत.
हो. हम्म हम्म.
तर ह्या तीन जागांच्यामध्ये सुमनताईंच्या जागी राष्ट्रवादीच्या रोहित पाटलांची चर्चा आहे आणि त्यांना ती उमेदवारी मिळेल.
हो.
तर ते काँग्रेसच्या बाबतीमध्ये कसं आहे की vishwajit kadam हे एक आमदार आहेत, त्याचबरोबर विक्रम सावंत डचचे आमदार आहेत.
हो, हो, हो.
तर आता मुळात कसं आहे, ह्या पोझिशनमध्ये जे निवडून आलेले आमदार आहेत त्यांना त्यांच्या त्यांच्या जागा टिकवण्याचं प्रत्येक मतदारसंघ निहाय आव्हान वेगळं आहे.
हं.
आणि मगाशी मी तुम्हाला कसं आहे, युती आणि आघाडी ह्याचा अर्थच मुळामध्ये हातात आहे हात आणि पायात पाय अशी अवस्था ह्यांची असते.
हं, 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 हं. <chuckles>
त्यामुळे मतदारसंघ निहाय मुळात तुमचा पक्ष कुठला आहे हा महत्त्वाचाच नाही, कोणी लढायचं हे ठरलेलंच आहे.
बरोबर. हं, हं, हं.
म्हणजे खानापूर आटपाडीचं उदाहरण घेतो, तिथं समजा अनिल बाबर शिंदे गटाचे आमदार होते, त्यांच्यानंतर ती उमेदवारी सुहास बाबरांना मिळण्याची शक्यता आहे, तर तिथं काँग्रेसचे कार्यकर्ते सुहास बाबरांनाच मदत करतील अशी अवस्था आहे.
हं, हं. हां. <unintelligible> आई शप्पथ! बरं.
त्यामुळे हे कसं आहे की मतदारसंघ न्याय लढती सगळ्या रंगतदार होणार ह्यात काही शंका नाही.
हां. हां.
पण जसं मुख्यमंत्रीपदाचा प्रबळ दावेदार आपल्या जिल्ह्यातनं मेजॉरिटी आमदार आपल्याकडे घेऊन जातो असं कुणाला शक्य होईल असं वाटत नाही.
घेऊन जातो.
म्हणजे मुळात दोन तीन दोन तीन आहेत, एवढी स्ट्रेंथ ह्यांनी टिकवली प्रत्येकानं आपापली आहे, ते स्ट्रेंथ टिकवली तरी चिकार झालं अशी अवस्था आहे.
हं. हां. आहे ती स्ट्रेंथ आत्ता जी टिकवली.
त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो त्याप्रमाणे युती असो की आघाडी असो, आता समजा शिराळा आहे, शिराळामध्ये मानसिंगराव नाईक राष्ट्रवादीचे आमदार आहेत, तर त्यांच्या विरोधामध्ये भारतीय जनता पक्षाकडं सम्राट महाडिक आणि सत्यजित देशमुख हे दोघंजण इच्छुक आहेत.
हां.
त्यामुळे तिथं लढत तर होणारच. म्हणजे समजा मानसिंगराव नाईकांच्या विरोधामध्ये विरोधकांनी तक्रारी सुरू केल्या आहेत की हे निधीसाठी अजित पवारांच्यावरती अवलंबून आहेत आणि मतदारासाठी, कारण ह्या तालुक्यातले अठ्ठेचाळीस गावं शिराळा मतदारसंघात आहेत, की मतदानासाठी हे जयंत पाटलांच्यावरती अवलंबून आहेत, अशी टीकाही चालू आहे.
हं. हं, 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 हं. <unintelligible> अच्छा.
लढायचं हे नेत्यांचं आधी ठरलेलंच आहे, <laughs> त्यामुळे पक्ष ऐन वेळा कुठला मिळतो.
<chuckles>
आणि मग पुन्हा कसं आहे, ऐन वेळा तिसरी आघाडी, काही शेतकरी संघटना अशी छोटी मोठी मंडळी त्यामध्ये रंगत वाढवतील, पण पारंपरिक लढती आहेत ह्या जवळपास फिक्स आहेत.
त्याच्यावर. हो.
म्हणजे आता मिरजेमध्ये सुधीर खाडे हे भाजपचे पालकमंत्री आहेत, त्यांना पक्षांतर्गतच मोहन व्हनखंडेने उमेदवारीसाठी आव्हान दिलेलं आहे.
हां, हां.
तिथं काँग्रेसकडं सी आर सांगलीकर म्हणून इच्छुक आहेत. मग मुळात ह्यातला एखादा मतदारसंघ आपल्याला घ्यायचा, पण तसं महाविकास आघाडीकडे उद्धव ठाकरे गटाची तशी जिल्ह्यात फारशी ताकद नाही, त्यामुळे जागा वाटप आणि परस्परांच्या हातात हात आणि पायात पाय घालण्याचा उद्योग जो आहे तो प्रामुख्यानं congress आणि राष्ट्रवादी शरद पवार गट ह्यांच्यामध्येच होणार, हे उघड स्पष्ट आहे.
हं, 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 हं. तो अच्छा.
म्हणजे.
अ, सर खूप खूप धन्यवाद. अ, तुम्ही अ, सांगली जिल्ह्यातलं पण चित्र सांगितलं आणि इस्लामपूर वाळवा मतदारसंघाबद्दलही खूप चांगली माहिती दिली. आता विधानसभा लागतील, डेट तारखा जाहीर होतील, त्यानंतर आणखी रणधुमाळी वाढेल, अ, उमेदवार जाहीर व्हायला सुरुवात होईल, त्यावेळी आपण नक्कीच बोलू. पण आत्ता विधानसभेच्या पार्श्वभूमीवर नेमकी इथे काय परिस्थिती आहे ते आपण सगळं सरांकडे जाणून घेतलं. अ, जाता आता नेहमीचं लाडकं प्रेक्षकांना आवाहन की द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास कमेंटमध्ये आम्हाला ते तसं कळवा. धन्यवाद.